I I I I I माऊलीचा, आय माऊलीचा, Ekvira माते की.
हा अ, नचिकेत आहे बाबू. त्याच्या पायाला फोड आले तरी हा चालतोय अनुवानी. हा बघा, अ, ही श्रद्धा आहे एकविराईची आणि त्याच्या एकविराला असा चालायचा, याला पालखीला चालायचा असाच आशीर्वाद राहू दे बाबू. ऑइली खात ना, बटाट्याची भाजी ऑइली नाही. विकास मामा, या- याला भक्ताला चायवर ठेवला वाटतं. तसा राग बघू. भरपूर थंडी आहे. सो चला येऊ. असे चालणाऱ्यांचे जा- थोडासा प्रॉब्लेम झालाय. तर अ, आत्ता आपण रात्र सेवा बघतोय. भास्कर जसा नेहमीप्रमाणे सर्वांची पायांची मॉलिश वगैरे करतोय आणि त्याच्या बाजूला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. Good morning. आणि आत्ता सकाळचे वाजले आहेत पाच. सर्व पदयात्री आता उठायला सुरुवात झालेली आहे. हे बघा. सो आपल्याला सहा वाजता हा हॉल्ट सोडायचा आहे. सो सर्वजण लवकरात लवकर उठून आपल्या पुढचा प्रवास सुखाचा होईल यासाठी अ, लवकरच निघणार आहेत. सो आजचा आपला दुसरा टप्पा आहे, तो म्हणजे अ, खोपोलीपर्यंतचा. सो बघूया, कालचा प्रवास तर सुखाचा झाला आहे, याचा पुढचा कसा होतो त्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. सो आम्ही पण आता पटकन फ्रेश होतो आणि आरती वगैरे झाली का मग पुढचा प्रवास सु- सुरुवात करतो. चला जाऊया. चला, आजचा प्रव प्रवास आपला चालू झालेला आहे आणि आजचा दुसरा दिवस. एकत्र चला, लाईनीन चला, एकत्र एकत्र लाईनीन चला. चला चला, एकत्र लाईनीन चला पटापट. विकास पुढे जा झेंड्यावर, झेंड्यावर कोणाला
त्याला सुट्टी होती बोललो, यायचंच बोललो.
चला, एका लाईनीन चला रे, लाईनीन चला.
बाबू ये ना कुंदन, हा मग यापाशी चला यापाशी. तर आजचा दुसरा दिवस चालू झालेला आहे आणि सर्व लवकरात लवकर आंघोळ करून निघालेले आहेत. सहा वाजलेत आता आणि सहा वाजता सर्व त्या गेलं तर मग तू लवकर उठायचंस. चला चला पटापट. आणि आता मामा साई साई दिसत नाही, लवकर उठला साई आज फर्स्ट टाइम. सो चला आई बाबू पाय दुखायला लागलं तुझं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता आपली पालखी निघालेली आहे आणि साडेसहा वाजलेत. भरपूर थंडी पडले. पनवेलवरनं निघाले तक्क्यावरनं. आता आपला पुढचा हॉल्ट हा शिरडूनमध्ये नाश्त्यासाठी आणि पालखी तर आता पुढे गेले आणि आम्ही आता हळूहळू माझ्यासोबत पिंट्या आहे आणि आकाश आला आपला ताईचा मुलगा, तो शिरडूनपर्यंत येणार आहे चालत, नंतर पुढं कंटिन्यू करणार आहे, जॉबला जायचं त्याला. सो आता तो आपल्यावर चालत येतोय. सो चला कसा प्रवास होतोय तो बघू. पहिला दिवस सुखाचा गेला मस्त आणि भारी, आणि आता बघूया दुसरा दिवस आजपासून चालू होतोय, बघूया कसा प्रवास होतो तो. सकाळचे पावणे सात वाजले ऑलमोस्ट. बघताय सर्व पदयात्री निघालेत. समोर अंजूर दिव्याची एक पालखी आहे जी आपल्या सोबतच आहे आणि बघताय शिस्तबद्ध पद्धती सर्व निघाले आहेत पदयात्री सर्व. अंजूर दिव्याची पण आहे पालखी सोबत आणि आपण रूट प्रमाणे चाललोय. तर चला जाऊया. आजचा आपला दुसरा दिवस आहे आणि राणाची मित्र परिवार भेटलेला आपला. कसा आला कालचा प्रवास?
एकदम सुखरूप, मस्त मजेत हसत खेळत आम्ही आज पा- आजचा दुसरा दिवस आहे आमचा आणि आजचा दुसरा दिवस पालखी पुढे गेले, आम्ही थोडे मागे आहोत. राणा कंपनी सर्व पुढे गेलेले आहेत. आमचे बंधू पिंट्या आमच्या जोडीला सोबतच आहेत. तर Ekvira माते की जय.
जय. तो चला आता हळूहळू आपले पदयात्री पण भेटेल. आम्ही रॉंग साईड निवडले कारण जेणेकरून समोरून येणाऱ्या गाड्या आपल्याला दिसल्या पाहिजे आणि हळूहळू प्रवास चालू करतो आता. चला एवढं किती थंडवले बाबा. नाही भरपूर थंडी पडले. अर्ध्यांत तर सर्दीला सुरुवात झाली इकडे. काय पिंट्या, भरपूर थंडी पडले,
हा, नाक पॅक झालंय.
भरपूर थंडी आहे. सो चला येऊ. <laughs> आता चालणाऱ्यांचे थोडासा प्रॉब्लेम झालाय.
हा, गेला का?
हा नचिकेत आहे बाबू, त्याच्या पायाला फोड आले तरी हा चालतोय अनुवानी. हा बघा, ही श्रद्धा आहे एकविरायची आणि त्याच्या एकविरायला असा चालायचा, त्याला पालखीला चालायचा असाच आशीर्वाद राहू दे. बाबू कसं वाटतंय?
तर हे बघा अनवाणी चालतंय. काल रात्री पण फोड आलेले पायाला त्याच्या. सो अशीच एकविराईला म्हणा त्याला आशीर्वाद दे आणि तुझ्या दर्शनासाठी घेऊन ये. सो चला आता आपण पोचलोय, अं, अजवली क्रॉस केलाय, म्हणजे अजवली नंतर शिरढोणला नाश्ता आहे, तो तिथपर्यंत पोहोचूया. चला तर बघा बघताय सूर्योदय झालेला आहे आणि इकडं मगाशी बोलले जसे राणालचे मित्र परिवार भरपूर आहेत. सो आता मोनिश पण आहे. मोनिश, आजचा दुसरा दिवस काय सांगशील? आणि दादा पण आहे.
छान वाटते. आज दुसरा दिवस आहे पालखीचा. पहिला दिवस एकदम आनंदाने पार पाडला, दुसराही दिवस तसाच आणि तिसराही दिवस तसा आनंदाने पार पाडून दे हीच एकविराचरणी प्रार्थना करतो. खूप छान वाटते पालखीला चालायला, खूप मजा येते आणि तशीच दिवाकरांची सोय, पाणी एकदम फुल मजा, एकदम भारी आहे, जाम बरं वाटते.
चला तर जय ekvira. सो प्रवास आता चालू झालेला आहे आपला. ही सेवा ह्याला बोलतात सेवेकरी. अं, दोन दिवस झाले आपली सेवा करतात पालखीची सिद्धेश, भास्कर आणि मोरेश्वर पण आहे. आणि पुढं मोरेश्वर भेटेल तुम्हाला, मोरेश्वरचं पण दाखवतो. पाण्याची सेवा हे सेवेकरी आहेत आपले सिद्धेश आणि भास्कर. मस्त सकाळपासून सेवा करतायत, दोन दिवस झाले. हळूहळू तुम्हाला दाखवलंच पुढे. तर अं, भास्कर कसं वाटतं तुला सेवे करून? अं, सिद्धेश तुझं काय म्हणणं आहे? मस्त, बरं वाटतं ना हे पाणी सेवा. सो चला जाऊया आता, नाश्त्याची वेळ तर झालीच आहे. तर अं, पोचलोय शिरढोणला. मिसळ पाव आहे नाश्त्याला. हे बघा अं, आपली सोन, हे बघा सर्वांना तू खायलाच बोलवशील, वाराला गावावर येशील. इथं पोचलो आता नाश्त्याला. नाश्त्यामध्ये आज आपल्याला हे मिसळ आहे, भाजी आहे, पाव, मिसळ पाव आहे बघा. आपला आवे आहे, आवीने ठेवले, तर त्याचा मित्र परिवार सर्व आहे. आणि चाय पण आहे, सोने आपली इथे चायची सेवा पण आहे. आणि सर्व आता नाश्ता करतात. हे बघा मिसळ पाव खातात सर्वजण. ए तू नाश्ता नाही करीस का? यो याने काहीतरी खाल्लं असेल. सर्व सर्व नाश्ता वगैरे करतात, मिसळ पाव. हे बघा नाश्ता केलास फुलमावशी? नाश्ता द्यायला का? नाश्ता द्यायला बटाटे, बटाट्याची भाजी ऑइली खात ना बटाट्याची भाजी ऑइली. विकास मामा या- याला भक्ताला चायवर ठेवला वाटतं. तसा राग बघू.
आणि आठ पाव खाले.
<laughs> चला, नाश्ता वगैरे झालेला आहे. दिलेला नाश्ता डन. अविता नाश्ता दिला का तुझा? तुझा नाश्ता सेवेकरी ऐसं कसं? हा सेवेकरी. Okay done. इथं पण नाश्ता झाला. बाबू नाश्ता कमी जास्त काय मागून घ्या तिथून. काय म्हणतोय बाबू? पा तर आई ekvira प्रतिष्ठान divakoliwada मानाची पालखी. आ, काल आपला पूर्ण दिवस अ, पूर्णपणे सु- सुखीचा गेला. आज सकाळी सहा वाजता आपण तक्का गावातून दुसऱ्या दिवसाची सुरुवात केली. सुरुवातीला भरपूर थंडीमध्ये सर्वांनी पदयात्रिका मस्त मस्तपणे चालू केली आणि आता आपण पोहोचलो ते शिरढोण गावामध्ये. शिरढोण गावामध्ये आपल्या पालखीच्या सेवेसाठी संपूर्ण खेत्री परिवार हे पालखीच्या आपल्या सेवेसाठी आले असून त्यांचा जोरदार टाळ्या वाजवून सन्मान करायचा. तरी पालखीच्या वतीने आपण त्यांचा यथोचित सन्मान करणार आहे. मी सर्वप्रथम रघुनाथजी खेत्री व अविनाश खेत्री यांच्या पूर्ण फॅमिलीला विनंती करतोय की आमच्या पालखीच्या वतीने त्यांचा मान सन्मान केला तो तो स्वीकारण्यासाठी सन्माननीय विष्णू मामांना विनंती करतो की त्यांचा यथोचित सन्मान करावा. बाबांना विनंती करतो की त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. अविनाश खेत्री या.
ना ना
त्यानंतर आपण इथं आल्यानंतर जी अल्प उपहार मिसळ खाली त्या मिसळच्या आचारी गणेश ठाकूर यांचा देखील आपल्या पालखीच्या वतीने यथोचित सन्मान करतोय. त्यांना विनंती करतोय की
ना ना ट्रॉफी ट्रॉफी.
त्यानंतर आपल्या पालखीच्या सेवेसाठी शंकर बुवा हे देखील आपल्या पालखीच्या सेवेसाठी आलेले आहेत. त्यांचा देखील यथोचित सन्मान केला जातोय. जोरदार टाळ्या वाजवून.
ही सेवा अशीच चालू राहू दे ही तुमच्या फॅमिलीला विनंती करतोय. आणि त्याच्यानंतर बलिराम पाटील हे देखील आपल्या पालखीच्या सेवेसाठी आले, त्यांचा देखील यथोचित सन्मान केला जातोय. जोरदार टाळ्या वाजवा. अशीच पालखीची सेवा तुमच्या
आई माऊलीचा I I I I I I माऊलीचा, आई माऊलीचा, एकविरा माते की,
एका लाईनीने लाईनी लाईनीत लाईनीने लाईनीत
एकविरा माते की.
हा मिनिट दाखवतो मिनिट पिंट्या. तो चला चंद्रकांत, आजचा दुसरा दिवस. सो चला बलिदादा, धन्यवाद तुम्ही आलेला आमच्या पाल पालखीच्या सेवेसाठी. सो बलिदादा आहेत आपल्या समोरच्या या गावामध्येच असं राहतात. सो आता पालखीच्या सेवेसाठी आलेले आहेत. सो चला आजचा दिवस पूर्ण होऊ दे. तर आपली पालखी आता नाश्ता करून निघालेली आहे. तो पुढे कसा प्रवास होतो ते बघू. चलो बाय बाय. आलो आता चौकला, अं, मस्तपैकी सरबत भास्करकडून आपल्याला सरबत आहे. भास्कर भेटेल ना आपल्याला? हे बघा सरबत, पायनॅपल ज्यूस सर्व. भरत संजू खाऊन मोकळं दिले नाही भरत सर. तिथे तुला काय पाहिजे?
एक लिंबू बनवा.
तुला काय पाहिजे? लेमन पायनॅपल हे ज्यूस तरी कंचात मला काहीच नाही समजत. हे ज्यूस तरी कंचात. हं? चला आम्ही आता सरबत तर पिऊ, बघू काय असं ते नंतर.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याला जेवणाची सुविधा उपलब्ध करून दिली. त्यानंतर आपल्या पालखीच्या सेवेमध्ये प्रथमेश म्हात्रे देखील सहभागी झाले, त्यांचा देखील आपल्या पालखीच्या वतीने यथोचित सन्मान केले. भरत पाटील यांना विनंती करतोय की प्रथमेश म्हात्रे यांचा यथोचित सन्मान करावा. निर्मिश पवार यांचा देखील पालखीच्या वतीने यथोचित सन्मान केला जातोय. मी विनंती करतोय की महेश माळी यांनी यांचा देखील सन्मान करावा. तर आता आपल्याला ताईने रसगुल्ले घेऊन आले, जे आपल्या जेवणाची पण सोय केली होती. सर्वजण रसगुल्ल्याचा आस्वाद घेत आहेत. सो आता पालखी पण आपली पुढं जाणार आहे. उदो उदो. तर आपलं आता जेवण झाल्यानंतर अ, पाल पदयात्रेने चालायला सुरुवात केली आहे. सो आता हा ग्रुप पुन्हा पालखी सांभाळणार आहे. चला, ताईने देखील आपल्या पालखी उचललेली आहे. उदो उदो. सो आता पालखी आता निघाले खोपोलीसाठी. आपली आजची स्टे खोपोलीमध्ये आहे. चला, आपल्या लेडीज देखील सहकार्य आता चालायला सुरुवात केली आहे अं, दरवर्षीप्रमाणे. हे बघा, गुलाबजाम पुरं क- पळून पळून खातात. गुलाबजाम घेतला का?
सर्वांनी प्रितेश दादाच्या भेटला रसगुल्ला होता, गुलाबजामुन होता. सर्वांनी प्रितेश दादाच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
गुलाब रसमलाई याला दोन द्या रे रसमलाई, काय ते आणल्या ते. <laughs> चला चला निघाल, चला चला निघा पटापट, आपल्याला लवकर क्रॉस करायचं आहे. सो सर्व आता निघालेत, आपण पण निघूया आता. चला, अर्धा प्रवास झालाय आपल्या पालखीचा, तो पुढे पण निघूया आता. संध्याकाळची साडेचार वाजलेत. ही पालखी सेवा रोहित आहे, मयुरेश आहे आणि हे पाणी वाटप मामीचं वगैरे पण आहेत आणि बरेचसे पदयात्री चालत येत आहेत. सो पालखीची सेवा आणि आता आपण पोहोचलोय बापदेव मंदिरापर्यंत. सो चला, पुढचा प्रवास कसा होतोय बघू. तर ऑलमोस्ट पोहोचलो आपण खोपोलीमध्ये. अ, थंडी भरपूर पडले आणि बघा सर्वजण झोपायची तयारी करतात. भरपूर दमलोय आम्ही, पण इथे आपले बँडवाले आहेत ते काय झोपायला तयार नाहीत. सो गाणे वगैरे बोलणारच ते आणि गाणे बोलून एन्जॉयमेंट सुरुवात करणार आहेत. सो एन्जॉय करूया, चला.
तर आत्ता आपण रात्र सेवा बघतोय. भास्कर जसा नेहमीप्रमाणे सर्वांची पायांची मॉलिश वगैरे करतोय आणि त्याच्या बाजूला आहे साहिल, तो रात्री सर्वांना मेसेज करून जागा ठेवतो. बाकी सज्जन सज्जन कसं अंगावर त्याला घेतो बघ. तर हे बघ, आता सर्व झोपलेत आणि आपण पण झोपूया आता. सो चला, आजचा दुसरा दिवस इथेच एंड करू. तोपर्यंत बाय बाय. हा, तुला घेतो घे. हे बघा, कॅमेऱ्यामध्ये नाही मावत तरी घेतो. <laughs> सो चला, बाय बाय.